हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल तुमचं मनापासून स्वागत करते Slice of life या चॅनलमध्ये. आज आपण घरगुती kitchen tips बघणार आहोत. ज्यावेळेस आपण तूप कडवतो आणि जे तुपाचं भांडं आहे ते खाली तूप कडवल्यानंतर जे करपलेला जो भाग आहे तो काही लवकर निघत नाही. मग आपण तो तासन तास भिजत ठेवतो किंवा गरम पाणी ओतून ते भिजत ठेवतो 2 तास. तर असं न करता झटकीपट ते भांडं निघण्यासाठी मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे. चला बघूया.
मी ना या भांड्यामध्ये तूप कडवलेलं होतं. तर तूप कडवलेलं भांडं तुम्हाला माहीतच असेल की किती चिकट, तेलकट आणि जो करपलेला खालचा जो बुडाचा भाग आहे ना तो लवकर काही निघत नाही. तर त्यासाठी इथं मी 1 चमचा आपली साधी पांढरी रांगोळी आहे ती मी याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि याच्यासोबतच आपल्याला तुम्ही जे वापरता डिटर्जंट पावडर ती 1 चमचा याच्यामध्ये ॲड करायची आहे. 1 चमचा पांढरी रांगोळी आणि 1 चमचा तुमची कुठलीही डिटर्जंट पावडर तुम्ही याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि आपल्याकडे जी तारेची घासणी असते ना त्या तारेची घासणीनेच आपल्याला हे भांडं घासून घ्यायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, कोरडंच रांगोळी आणि जे आपली पावडर असते डिटर्जंट पावडर त्यानेच हे अगोदर घासून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं, आपलं दूधसुद्धा भांड्यामध्ये करपलं जातं. तर बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम असेल, माझासुद्धा हा आहे की दूध तापायला ठेवलं आणि दुसऱ्या कामामध्ये व्यस्त झालं की विसरून जातो आणि कधी कधी मग दूधसुद्धा करपतं आणि दुधाचं पातेलं एकदम काळपट होतं, ते सुद्धा निघत नाही. तर ते सुद्धा ना तुम्ही जर असं जर रांगोळी आणि डिटर्जंट पावडर टाकून जर तुम्ही घासलं ना तर ते सुद्धा भांडं निघतं. आता मी कोरडंच घासून घेते, थोडासा टाईम लागतो, 5 मिनटं तरी ना हे पूर्ण घासून घ्यायचे पाणी न टाकता. आणि खालचा जो बुडाचा भाग आहे ना थोडासा मी ना याला जोर लावून घासत आहे. कडेने लगेच निघलं पण खालचा जो एकदम तळाचा जो भाग आहे तो काही लवकर निघत नाही, त्यामुळे तारेच्या घासणीने मी थोडा वेळ याला ना घासून घेते. आणि बघा अर्ध 50% तरी ना हे निघलेलं आहे. तुम्हाला मी दाखवतेच आता. हे बघा पूर्ण जो करपलेला भाग आहे ना तो निघलेला आहे. आता कडेने थोडासा ना आपला अजून करपलेला भाग राहिलेला आहे, जिथं आपण व्यवस्थित हात किंवा घासणी पोचत नाही तर तिथंसुद्धा परत मी काय केलेलं आहे, थोडा वेळ आणखीन तारेच्या घासणीने घासून नंतर जो आपला खाण्याचा चमचा आहे त्या चमच्याने बघा मी कडेने जो एकदम चिटकलेला भाग होता करपलेला तो काढून घेणार आहे अशा पद्धतीने.
आणि आता मी हे भांडं आपण स्वच्छ मी तुमच्यासमोर धुवून घेणार आहे, जेणेकरून तुम्हालाही याचा विश्वास बसेल. फक्त आपल्याला ना 5 ते 7 मिनटं तरी हे भांडं ना सतत घासत राहायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, पहिल्यांदा कोरडंच घासून घ्यायचं, नंतर मग हळू जास्त वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आणि नंतर मग हे भांडं घासून घ्यायचं. आणि तुम्ही बघत असाल भांडं आपलं हे चकाचक निघलेलं आहे. तुमच्यासमोरच मी हे धुतलेलं आहे, सिंकखाली धुतलेलं नाही आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की घरी ही टिप तुम्ही ट्राय करा. तुम्हीसुद्धा तूप कडवत असाल किंवा तुमचं दुधाचं पातेलं करपलेलं असेल तर अशी ट्रिक वापरून तुम्ही हे भांडं स्वच्छ करू शकता. कशी वाटली टिप नक्कीच कमेंट करून सांगा मला.
आता रोजच्या जेवणामध्ये आपल्याला कांदा हा लागतोच आणि आपण तो रोज कांदा कट करतो आणि कांदा कट करायचं म्हणलं की आपल्याला कधी कधी ना त्रासदायक वाटतं, डोळ्यातून पाणी येतं आणि तोच कांदा कट करताना डोळ्यातून पाणी येऊ नये यासाठी आज मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, कुठली ते बघूया.
रोजच्या स्वयंपाकामध्ये आपल्याला कांदा हा लागतोच आणि बऱ्याचशा महिला अशाही असतील माझ्यासारख्या की त्यांना कांदा कट करायचा फार कंटाळा येतो, कारण की कांदा कट करताना जो होणार आपल्याला आहे त्रास तो म्हणजेच काय, डोळ्यातून पाणी येणं आणि डोळ्याची आग होणं. तर हीच आग होणे म्हणून काय करायचं आपल्याला, कांद्याचे असे 2 भाग करायचे, याच्यावरचे जे साल आहे ना ते काढून घ्यायचं. आणि हा जो कांदा आहे ना नाशिक कांदा, तो ना लाल कांदा, तो ना खरंच खूप जास्त तिखट असतो. त्यामुळे काय करायचं, साल काढून घेतल्यानंतर आपल्याला पाणी घ्यायचं एका बाउलमध्ये आणि त्याच्यामध्ये हा कांदा टाकून ठेवायचा 5 ते 10 मिनटं किंवा स्वच्छ धुवून घ्यायचा. धुवून घेतल्यावर सुद्धा एवढा त्याचा तिखटपणा जात नाही जेवढा पाण्यात टाकून ठेवल्यानंतर जातो. त्यामुळे 10 मिनटं तरी हा कांदा असा कट करून पाण्यामध्ये ठेवायचा. 10 मिनटानंतर तो कट करायला घ्यायचा. आता 10 मिनटं तो पाण्यात टाकून ठेवा आणि नंतर तुमची बाकीची काही जी स्वयंपाकाची तयारी असेल ते करा आणि त्यानंतर कांदा तुम्हाला पाहिजे असा तो कट करा. आणि नक्कीच ही टिप ना तुम्हीसुद्धा एकदा तरी ट्राय करा.
कांदा कट करून झाला. आता कांदा कट केल्यानंतर आपल्या हाताचा बघा असा उग्र असा वास येतो किंवा कधी कधी आपण नॉनव्हेज बनवतो आणि नॉनव्हेज समजा चिकन मटन बनवतो तेव्हा सुद्धा आपल्या हाताचा वास येतो उग्र असा, आणि तो वास हाताचा जावा यासाठी काय करायचे हे तुम्हाला मी आज ट्रिक सांगणार आहे, कुठली ते पुढे बघूया.
इथे हातावर मी आपले जे रोजचं जेवणातलं मीठ आहे ते मीठ घालून घेतलेलं आहे. तुम्ही जे वापरता ते मीठ घालून घ्या. त्याच्यावरती आपल्याला लिंबाचा रस थोडासा पिळून घ्यायचा आहे हातावरच. जेवढं मीठ भिजेल एवढं तरी लिंबाचा रस ना आपण त्या हातावरती घालून घ्यायचा आहे. नंतर दोन्ही मिक्स करून हाताला ते व्यवस्थित असं छान चोळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि चोळून घेतल्यानंतर 1 मिनिटभर तसंच ठेवायचं आणि नंतर मग आपण स्वच्छ पाण्याने हात धुवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्या हाताचा जो वास आहे ना तो निघून जातो. तुम्हीही नक्की ही ट्रिक ट्राय करा.
पुढची टीप, ज्यावेळेस आपण चपात्या करतो आणि चपातीचं पीठ आपण ज्यावेळेस चपाती लाटताना बेलण्याला ते चिटकतं आणि आपल्याला ना चपाती हे पटपट लाटता येत नाही, तर ते पीठ बेलण्याला किंवा लाटण्याला चिटकू नये यासाठी काय करायचंय ते बघूया.
ज्या वेळेस आपण चपात्या लाटतो आणि चपात्या लाटताना बेलण्याला बघा अशा पद्धतीने हे चपातीचं पीठ चिटकलं जातं आणि त्यामुळं ना चपात्या आपल्याला भरभर लाटता येत नाहीत. बेलण्याला पीठ चिटकल्यामुळं चपात्याही व्यवस्थित होत नाहीत. तर त्यावेळेस काय करायचं, आपलं हे जे बेलणं आहे ना ते बेलणं 10 मिनटं थंड होण्यासाठी ना फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि 10 मिनटानंतर आपल्याला ना हे बेलणं परत काढून चपात्या लाटायला घ्यायचं आहे. तर तुम्हीसुद्धा हे लिटरली बघू शकता, चपात्या हे आपल्या भरभर लाटता येत आहेत आणि जे पीठ आहे ना ते पीठसुद्धा अजिबात आपल्या बेलण्यावर ना चिटकत नाही. मी सुद्धा आश्चर्यचकित झाली. नक्कीच तुम्हीसुद्धा ही ना टिप घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा.
पोहे आपण बनवतो आणि पोहे ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस ना त्याचे गठ्ठे होतात, मोकळे असे होत नाही. तर तेच पोहे मोकळे, फडफडीत आणि सुटसुटीत होण्यासाठी मी एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, काय आहे ते बघूया.
पोहे भिजू घालताना आपल्याला सर्वात अगोदर काय करायचं आहे, चाळणीमध्ये पोहे भिजू घालायचे आहेत, जेणेकरून पोह्यामधलं जे पाणी आहे ना ते चाळणीतून खाली निथळलं जाईल. आता बऱ्याच महिलांना ही टिप देखील माहिती असेल तरीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि त्यातल्या त्यात पोहे मोकळे होण्यासाठी थोडासा लिंबाचा रस आपण ज्यावेळेस पोहे भिजू घालतो त्यावेळेसच त्याच्यावरती अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे आणि पोहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जेवढी पोह्याची क्वांटिटी आहे त्या प्रमाणात लिंबाचा रस पिळायचा आहे, जास्तही पिळायचा नाही आहे. आणि त्यानंतर पोहे बनवायला घ्यायचे आहे. तर आता तुम्हाला मी दाखवते हे पोहे ना बघा मस्त असे छान सुटसुटीत झालेले आहेत आणि अजिबात त्याच्याने बघा असे गठ्ठे गठ्ठे झालेले नाही आहेत, मोकळे झालेले आहेत, फडफडीत झालेले आहेत. नक्की तुम्हीसुद्धा ही टिप ट्राय करा. छोट्या छोट्या ह्या टिप्स आहेत पण खरंच आपल्याला किचनमध्ये ह्या यूजफुल आहेत.
बटाटा आपण ज्यावेळेस भाजीसाठी कापतो त्याचं साल काढतो आणि कट करतो तर तो ना, आणि बटाटा कट केल्यानंतर आपण दुसरं काम करायला घेतो, समजा भाजीची तयारी करायला घेतो, लसूण सोलतो, कांदा कट करतो, टोमॅटो करतो आणि तोपर्यंत इकडं आपला जो बटाटा आपण कट केलेला असतो तो काळा पडतो आणि तोच बटाटा काळा पडू नये यासाठी काय करायचं ते बघूया.
आता कधी कधी काय होतं, आपण ना भाजीसाठी बटाटा चिरतो आणि बटाटा चिरल्यानंतर आपल्या लक्षात येतं की अरे लसूणच सोलायचा राहिला, एक टोमॅटोच कट करायचं राहिलं आणि तोपर्यंत काय होतं, आपण जो कट केलेला बटाटा आहे ना तो काळा पडतो आणि तोच बटाटा काळा पडू नये म्हणून ना इथे मी तुम्हाला एक छानशी टिप सांगणार आहे. एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता बऱ्याच महिला म्हणत असेल काय मग हा बटाटा त्या पाण्यामध्ये टाकून ठेवायचा, नाही, त्याच्यामध्ये आपल्याला ना लिंबाचा रस थोडासा पिळून घ्यायचा आहे. या लिंबाच्या रसामुळेच ना हा बटाटा आपला काळा पडत नाही. लिंबू जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक चमचा व्हिनेगर घाला, व्हिनेगर नसेल तर लिंबाचा रस करा, दोन्हीपैकी एक कुठलंही तुम्ही वापरू शकता. आता ह्याच्यामधल्या ज्या बिया आहेत ना त्या बिया मात्र आपल्याला काढायच्या आहेत बरं का, नाहीतर मग भाजीत ते तशाच बिया आपण ना धुवून बटाट्यासोबत जातील. तर बिया इथे मी काढून घेतलेल्या आहेत आणि याच्यामध्ये आता आपण चिरलेला बटाटा तुम्ही टाकून ठेवा आणि नंतर काय असेल तर भाजीची तयारी करू शकता. बटाटा हा आपला पांढरा शुभ्र राहतो, अजिबात तो काळा पडत नाही आहे. नक्कीच ही तुम्ही टिपसुद्धा ही ट्राय करा. आणि यासोबतच आता जी साईडला तुम्हाला बटाट्याचे साल दिसत असेल त्याचीसुद्धा एक छानशी उपयुक्त माहिती मी तुम्हाला देणारच आहे.
बटाट्याची साल काढतो आणि ती सालसुद्धा आपल्याला उपयुक्त आहे, तर त्या सालीपासून आपण काय उपयोग करायचा ते आता आपण पुढे बघूया.
बटाट्यामध्ये ना स्टार्चचं प्रमाण हे असतं आणि त्याच्या सालीमध्ये सुद्धा. तर या बटाट्याच्या सालीने जर आपण भांडी घासली ना तर भांडी आपली ही ना चकचकीत निघतात. भांड्याला जर तेलकट डाग असतील किंवा भांडं हे काळपट पडलेलं असेल तर तुम्ही ना अशा पद्धतीने सालीने ना हे भांडं घासू शकता. तेलकटपणाही सगळा निघून जातो आणि काळपटपणाही. तर नक्की घरीही तुम्ही टिप ट्राय करा. बघा भांडंसुद्धा आपलं हे छान चकचकीत निघलेलं आहे.
कोथिंबीर आपण निवडून कॅरीबॅगमध्ये ठेवतो आणि ती काही जास्त दिवस टिकत नाही, ती सडते, काळी पडते. पेपरमध्ये गुंडाळली ना तरीसुद्धा ते जास्त दिवस टिकत नाही, सुकल्यासारखी होते. तर तीच कोथिंबीर शेवटपर्यंत ताजी राहावी यासाठी मी तुम्हाला एक छान अशी टिप सांगणार आहे, कुठली ते पुढे बघूया.
8 दिवसाचा भाजीपाला आपण एकदमच आणतो आणि त्याच्यामध्ये आपली कोथिंबीरची गड्डी तर असतेच आणि ही कोथिंबीरची गड्डी आपण निवडून व्यवस्थित जर अशी एअरटाईट पॅक डब्यामध्ये जर ठेवली तर ती चांगली राहते. पण ती ठेवण्या अगोदर आपण ना त्याच्याखाली जो पेपर आहे ना तो ठेवायचा. तुम्ही टिश्यू ठेवू शकता किंवा न्यूजपेपरसुद्धा ठेवू शकता. मी इथं बेकिंग पेपर वापरलेला आहे. कोथिंबीर निवडून ठेवायची आहे, त्याला अजिबात धुवायची नाही आहे. कोथिंबीर निवडून जर अशा पद्धतीने जर आपण ठेवली तर कोथिंबीरमधली जी आर्द्रता असते, ओलावा असतो ना, तो खालचा जो पेपर आहे ना तो पेपर तो शोषून घेतो आणि त्याच्यामुळं कोथिंबीर आपली ही कोरडी राहते, अजिबात सडत नाही. नक्कीच तुम्ही सुद्धा हे ट्राय करा. आणि एअर टाईट डब्यामध्ये तुम्ही कोथिंबीर ठेवून ती फ्रीजमध्ये ठेवा, अजिबात तुमची कोथिंबीर सडणार नाही आणि एकदम कोरडी अशी ही कोथिंबीर राहील. तर बघा आता अशा मी प्लास्टिक कंटेनर डब्यामध्ये हे एअर टाईट ठेवते. तुम्ही स्टीलचा डब्बासुद्धा इथं वापरू शकता. कोथिंबीरऐवजी तुम्ही कुठल्याही भाज्या निवडून अशा जरी ठेवल्या तरीसुद्धा ना त्या चांगल्याच राहतील. कॅरीबॅगच्या पिशवीमध्ये ठेवलं तर ना आपल्या त्या भाज्या सडल्या जातात किंवा कोथिंबीरही लवकर सडते. कारण
तर आजच्या या साध्या सोप्या घरगुती kitchen tips तुम्हाला कशा वाटल्या? आवडल्या असतील तर नक्कीच चॅनेलला लाईक करा आणि शेअर करा आणि असेच टिप्स बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक छानशा kitchen tips किंवा तुम्हाला आवडत असलेल्या केक रेसिपीसोबत. धन्यवाद.